हा हॅलो नमस्कार आणि welcome. Aathvanitla Kokanमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, इलय सड्यार 2 दिवस तुफान पाऊस लागता आणि अळंबी येण्याची शक्यता होती. अळंबी बारीक बघून गेलंय दुपारी आणि ती आता इली असती वर अशी आशा. पाऊस लागता तरी पण इला यायचा कारण म्हणजे जर आता इलं नसतंय तर ती उद्या सकाळपर्यंत फुलली असती आणि म्हणून मी इकडे गाडी लावली आणि पुढे इलय. तुमका दाखवते थांबा. तर आपण इलाकडे झाडीत तुमका अळंबी दाखवते कशी येतात ती. ही बघा, वा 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 वा, भारीच अख्ख्या पॅड फुलला. आता आधी अळंबी काढूया. तर अळंबी आधी काढतोय. अळंबी काढताना जास्त आवाज बिवाज करूचो नसता असा म्हणतात, तसा मानत नाही, पण तरी पण आधी सुमडीत काढतोय. अळंबी भरपूरच. माझी अशी इच्छा होती की आत्ते जावच्या आधी अळंबी येऊन देणे, आत्ते उद्या जावचा आणि नेमकी आज अळंबी इली. फायनल मित्रांनो काढला. ही बघा किती आहेत पुढे, एवढी सगळी आपल्याला भेटली आहेत. तर अळंबी काढून झाली आहेत, काही धूप भेटत काय बघूया, नाही तर घरात नेऊन धुवूया. तर एवढी माती घराकडे नेलं तर माती जास्त दिसतात, जरा धुवून नेऊया.
खंय जावन येवपा.
मस्त.
चव्हाणा सांगलं, कोणाक सांगायचा नाही.
अरे, रेकॉर्डिंग होता कपरव. मित्रांनो, जर काय उद्या सकाळी ठेवली असती, जर काय उद्या सकाळी ठेवली असती तर ही वाडाम भेटली असती, खूप भेटली असती आणि कदाचित अक्की इली असती. ही आता जर बघितलात तर तुटान अर्धी अर्धीच इली हत, पण मस्त कळे हत असे आणि मस्त अळंबी हत. चला, टाटा बाय बाय. उद्या लागत कोणतरी नेल्या नसती, एवढी तर एवढी पदरात भेटली, पावन झाली.